नमस्कार, माझे नाव प्रज्ञा संजय पाटील. मी इयत्ता आठवी शिकणारी विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव सदगुरु गाडगे महाराज माध्यमिक विद्यालय, कराड. मी आज आपणासमोर विषय मांडते सध्याची शिक्षण पद्धती. आदरणीय व्यासपीठ, श्रोतांगण आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, भाषणाचा विषय कसा प्रभावी होतो याची स्किल म्हणजे उपस्थितांच्या टाळ्या आणि तुमचे टाळ्या देणारे हात मला नक्कीच प्रोत्साहन देतील याची मला खात्री आहे. Education gives a perfect face to life. Education gives a holy power to fight. Education gives a man a broad sight. Education destroy darkness with the help of light. असं शिक्षणाचं वर्णन केलं जातं. जीवनाला अधिष्ठान देणारं एक मंगल असं सामर्थ्य देऊन जीवनातील अंधकार दूर करून मानवाला विशाल असं दृष्टिकोन देणारं शिक्षण जर आजच्या विज्ञान युगात जगायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. म्हणूनच साक्षरता अभियान हा भव्य संकल्प आम्ही केला. शिक्षणाने आज अनेक क्षेत्रात आपली गौरव परंपरा अबाधित राखली आहे. कर्तृत्वाची अनेक नवी दालने आज युवकांना खुणावत आहेत. शिक्षणात civil, electrical, mechanical, horticulture, automobile, अध्यापन, संगणक अशा विविध शाखा झाल्या असून त्या त्या शाखेची पदविका घेणारे तरुण आज जीवन संघर्षात यशस्वी होताना दिसतात. लाख सूर्याच्या मशाली पेटल्या होत्या जरी, मार्ग काटेरी सरेना, पाऊले रक्तालेली. पदव्यांची भेडूळ घेऊन निराश अवस्थेत फिरणारे तरुण पाहिले की शिक्षणातील फोलपणा लक्षात येतो. मित्रांनो, खर तर खरा योग तोच ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, ज्याचे पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. वयाच्या अवघ्या पंचेचाळीसव्या वर्षी जगाला संदेश देणारे श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे देह सुद्धा बाजूलाच आहे. एवढेच नाही तर वयाच्या बावीसाव्या वर्षी हुतात्मे पत्करणारे हुतात्मा बाबू गेनू यांची सुद्धा हीच तर माती आहे. एवढेच नाही तर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या विचाराने व विचाराने पावन झालेली हीच तर माती आहे. एवढेच नाही तर ज्या तरुणाईनं ज्या तरुणाईने इथं क्रांती घडवली, ज्या तरुणाईनं राजकीय नव्हे तर सामाजिक क्रांती घडवली, अशा मातीमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक तरुणाला अजून कोणाचा हवा आहे आदर्श? बोला ना, कोणाचा हवा आहे आदर्श? परंतु आजकालच्या तरुण पिढीसमोरील आदर्श मात्र वेगळेच. तेच तर त्यांच्यासमोर आव्हाने बनून उभी आहेत. शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी देशासाठी स्वतःचा जीव गमावला आणि आजकालची तरुण पिढी पबजी आणि फ्री फायरसाठी स्वतःचा जीव गमावत आहे. तोंड असून मुक्या झालेल्या आणि कान असून बहिऱ्या झालेल्या आजच्या या तरुण पिढीला ना मोबाईलच्या अतिवापरामुळे घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला ना हे कळालं देखील नाही. मला शिवरायांना सांगावं असं वाटतं, राजे सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, राजे सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, पण आता मात्र टाकल्याशिवाय पळतच नाही राजे. राजे स्वराज्यासाठी नाही, स्वराज्यासाठी नाही तर बिडी आणि पुडीसाठी आजचा तरुण, आजचा युवक मरायला देखील तयार झाला आहे. मला एवढी टक्के पडली, मला तेवढी टक्के पडली, माझा घेतलेला निर्णय चुकीचा होता, असा होता तसा होता. अरे यशस्वी कोण होतो?
जो योग्य निर्णय घेतो तो नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्य कसा आहे ना हे जो सिद्ध करतो ना तो खरा तरुण, तो खरा युवक. मेंढराच्या भरारीनं पुढे जाणारेही असतात आणि परंतु राजहंसाच्या विवेकबुद्धीनं, कोल्ह्याच्या चतुराईनं पुढे जाणारा युवक आज या देशाला हवा आहे. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलं तर कैक कावे, परंतु जळेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही. खेटेल तुफान भिडतील वादळे, तरी वाट चालतो मी अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. एवढे बोलून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.